नमस्कार. तर आता बिराडावलं काम सगळं उरकून घेतलं, पाणी भरलं, वाघर सोडली, गुढी पाणी पाजली आणि जरा कोकऱ्याला पाला आणलाय सुवाबळीचा, तर ते आणून तिथं टाकला. या कोकरी आता हे वाघरातनं बाहेर काढायची. घरी राहिले की मग त्याच्यातलं ते काम करावंच लागतं. तर आता मग मी जरा आता त्यांना पाला खायला सोडणार आहे आणि दुसरं बी काम आहे जरा मला. गावाकडून आपलं पावसाळी वाघ्या घेवडा वावरात पेरलेला असतो आणि मग तो बाजरीच्या टायमाला तो पण शेंगा त्याच्या तोडतो, वाळल्याच्या नंतर वाळतो आणि मग ती जोडून नीट करून ठेवलेलं चांगलं घरी पण ठेवलं आणि थोडंसं इकडं पण दिल्या त्या आत्याने कालवणाला, कधी आपलं ते भिजू घालून किंवा कुठं भाजून डाळ पाडून शिजवून असं कालवण त्याचं लय मस्त लागतं. तर मी आता ते थोडंफार त्यातलं भाजून मस्त अशी जात्यावर डाळ पाडणार आहे. त्या डाळीची आमटी अशी भाजल्याच्या नंतर त्याची टरफलं निघतात आणि मग ती आमटी शिजवून केली तर लय भारी खायला लागते बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबर. तर आता चालली माझी तयारी. आता पहिल्यांदा कोकरी सोडून घेते. कोकरी बी अशी मस्त बसल्यात आहे. आता बाहेर सोडल्याच्या नंतर नुसती उड्या मारणार ती. आणि मी बी इथं जरा चूल केली आणि ते गेवढं वाघे आपलं इथं आणून ठेवल्या ते बाजायच्यात मला. तर सागर बी मस्त असा बसलाय तिथं. सागर बी मला काम करू लागतो का नाही सागर? लागतो ना. इथं वावरात बिराड पण आहे आणि तिथं पाला आणून ठेवलाय कोकऱ्याला. आता मी गुढी जरा पाणी पाजून हाणली तिकडं आणि सुवाबीचा एक फांटा आणलाय. आता कोकऱ्याची वाघर वर केली की ती मनाने बाहेर निघतात, सवय लागलेली असते त्यांना, त्याच्यामुळं मग ती वाघर वर केली की बरोबर निघतात. किंवा लय मोठी जर महिन्याच्या पुढं झाली की मग त्यांना पाणी पण पाजायला लागतं. काय काय हाय तर महिन्याच्या मोरची, पण काय काय बारीक आहेत तर ती मोठी मोठी बघून मग त्या मोठ्यांना लागतं पाणी पाजायला, बारक्याला नाही पिऊन द्यायला लागत महिनाभर. का तर मग महिन्याच्या आत जर पाणी पिलं तर ते हिरड्या खोकला म्हणजे सर्दी खोकला जाणवतो आणि त्याच्या फोफसाला बाधिकार होतं. तर हे लंगडं झालं या काय तरी पाय गुतला का काय का मेंढराने रात्रीचं तुडावलं, ते लंगतय बारीकच आहे अजून. आता हे मोठी मोठी आहे ती पाला खाणार आणि बारकी अशी खेळाय पळणार. आता चूल पेटवून घेते. आता हे कढई चुलीवर ठेवून घेते.
थोडं थोडं करून सगळं भाजून घेणार आहे मी. जात्याच्या तळ्यामध्ये लय जड येत या, बोट गावायचं बिया वाटतं या. आता मस्त अशी गार पण झालं घेवडं, घेणार आहे आता बरडून. मोठा घास घालायला लागतोय. आता थोडं घेऊन येतो. आता चांगली तापाय घालणार आहे.
अय आई, आई, ह्याचं लाडू बनवायचं का आपण?
सागरला तर ह्याचं लाडू खायचं ते आता, तर आम्ही ह्याचं पण लाडू बनवणार आहे का नाही सागर?
ठेवता येतं ह्याला.
हा.
ठेवून गुळ टाकायचा.
हा.
मग करायचं.
चालेल.
आणि
सागर म्हणतो याला टिचून ह्याच्यात गुळ घालायचे. सागरच्या माहितीने मी ह्याचं लाडू बनवणार आहे.
अय आई, आई, शिजवायचं बी.
शिजवायचं बी याला.
लाडू.
आणि मग लाडू ना लाडू बनवून शिजवायचं का?
हा.
बर.
नाही.
मग
आणि शिजवायचं, पाणी थोडं ओतायचं.
<clears throat> हा, थोडं पाणी ओतायचं.
ते आटलं की मग बनवायचं.
ते आटलं की मग बनवायचं का?
हा.
बरं, सागर आणि आम्ही एक दिवस ह्याचं आहे ना लाडू पण बनवणार आहे, गुळ घालून शिजवून. चांगली डाळ पडली, आता ती थोडीशी आपली त्याची आमटी बनवायची. तर मी आमटीला आता शिजायला घालून घेणार आहे. आता हे 2-3 पाण्याने चांगला खळा खळा धुवून घेणार आहे. शिजायला बी पटक्याने शिजती आणि अगदी कमी आपल्या घरात साहित्य आहे, त्याच्यातच ह्याचं ती आमटी मस्त अशी तयार होती. जास्त त्याला मेहनत नाही किंवा काय वाटायचं नाही, जास्त गाठायचं नाही, काही नाही. अगदी सोप्या पद्धतीत बाजरीच्या भाकरी बरं, ज्वारीच्या भाकरी बरं किंवा नुसती भातासोबत खाली तरी जमते. आता शिजाई टाकून घेणार आहे कढईत. गरम पाणी झालं या. शिजल्याच्या नंतर काय काय टारपाला त्याची वर येतात आणि मग ते अलगद वरची वर उचलून घ्यायची.
झाकण ठेवून घेणार आहे आणि मस्त असा जाळ घालणार आहे. तवर दुसरी तयारी करून घेणार आहे. लसूण जरा टिचून घेणार आहे पाट्यावर वरट्याने. पाटानं वरटा येऊ लवकर धुवून ठेवला होता मी, आधी धुवून ठेवते म्हणजे वाळतो. वाला ह्याच्यावर घेतला की मग मातीने आणि भरलेला असल्याच्या नंतर ह्याच्यावर माती पडते वाटणावर, म्हणून आपलं धुवून धावून मस्त असा एखाद्या लाकडा ह्याच्यावर ठेवते, मग ते वाळतो. मस्त असं घेवड्याच्या डाळीला आता उकळी आली, शिजती चांगली, अगदी पांढरी खड झाली आणि त्याची टरपाल साईडला निघली. आता खाली उतरून आता ह्याचं हे शिजलेलं पाणी जे ते काळपाट दिसतं या, ते पाणी काय मी घेणार नाही. आता या डाळीला फोडणी देऊन घेणार आहे. कढई चांगली गरम झाली की तेल टाकून घेते. तेल बी या आमटीला म्हणजे जास्त लागत नाही, कमी तेलातच आपल्या वरणासारख्या वरणापासून पण कमी तेल लागतं आमटीला. आता तेल चांगलं गरम झालंय, मोहरी टाकून घेते. मोहरी जरा फुलली की लगेच जिरं टाकते त्यात. जिरं तडतडलं की लगेच कढीपत्ता टाकते त्याच्यात. कढीपत्ता तडतडला की लसूण टाकून घेते. एकदम बारीक जाळाव मी ही फोडणी देऊन घेणार आहे. आता एक चिमूटभर हिंग टाकला, कोथमीर टाकून घेतली. आता आता कोथमिरीचा चांगला मस्त असा वास वास सुटेपर्यंत तळून घेतली. आता एक गोडा मसाला टाकून घेतला, आपला घरचा मसाला धनगरी, ह्यो कांदा लसूण मसाला आहे. तर गोडा मसाला 1 चमचा, कांदा लसूण मसाला 1 चमचा आणि घरचा मसाला मी 1.5 चमचा टाकलाय, तो जरा जास्त टाकलाय.
सगळं मसाला चांगलं तळून घेतला. आता हे शिजवून घेतलेलं घेवड्याची डाळ टाकून घेते त्याच्यात. आता या डाळीला आमटी बनवायची म्हणजे मस्त असं पाणी भरपूर ओतून घेणार त्याच्यात मी, आणि चांगल्या 2-3 उकळी आणून घेणार आहे. त्यात चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. आता थोडस कढायला आता पाणी पाहिजे त्याला. आणि थोडी ही आमटी म्हणजे मस्त अशी डाळ ती चांगली शिजली ना मग की अगदी घट होती. जेवताना तर अशी वरपून खावं अशी आमटी लागते ती. आता चांगला जोरात जाळ लावून 2-3 उकळ्या काढून घेते आणि खाली उतारणार आहे मग. आता मेंढर बी येते ना, मेंढक्यांना तर काय तपास नाही. कोकऱ्यांचा बी आरड झालाय, त्यांच्या आया येईनात अजून. जरा आता मेंढर बी उशारा येत्यात, कारण दिवसच लवकर मावाळतो या. नंतर नंतर पार 7ला दिवस मावाळतो, तर आता पार 6च्या आधी 10 मिनिटच मावळून जातो या. आणि मग मेंढरांचं चरायचं म्हणजे पोट भरत नाही, लांबरून जायला लागतं. आणि मग जाण्यात आणि येण्यातच टाइम होतोय जास्त. त्याच्यामुळं मग मेंढकं काय करतात, पार अंधार पडल्यावर मिडी आणत्यात. कोकरी बी वराडत्यात आता, कोंबड्या बी आता डालग्यात शिरायचं बघायला लागल्या. आता त्यांचा टायमिंगच झालाय, आता अंधार पडायला लागला म्हणजे थोड्या वेळात त्या डालग्यात बसणार. आता डालग्याच्या भोवतानी आल्या ते सगळ्या आणि कोकरी वराडत्यात या. त्या तिकडं वाघर दिली मी मेंढराची. आमटी आता तयार झाली, खाली उतरून घेणार आहे आणि चुलीवर चिया ठेवून घेणार आहे आता मेंढक्यांना. का तर चियाचा पण टायमिंग झालाय आता. मग आल्या आल्या आपल्या मेंढर वाड्यात शिरली की लगेच चिया प्यायला द्यायला गावतो मेंढक्यांना. जरा आता कोथमीर टाकून घेते आणि झाकणवर ठेवते. मेंढर आली काय रे सांगा.
लय उशीर केला मेंढराला,
लांब जायला लागते चारायला.
अंधार पडला ना पार.
हा, थोडासा पडायला लागलाय.
मग काय कोकरी किती ओरडत होती माहिती, निश्चित पळायची तिकडे आवाज आला काय की.
बाणा आहे, काय चाललंय?
चालला ना चहा पाणी.
होय, आता मेंढरा आली वाड्यामध्ये, बाणाने लवकरच वाघर देऊन ठेवली होती आणि मग आता आम्ही वाड्यामध्ये घातली आणि इकडं चाललाय मस्त बाकी चुलीवरचा चहा बाणायचा.
मग काय
सागरला दूध आहे ना?
हाय ना, गलास ना बाळा, गलास
माहिती
आता बरसक वाल झाला, रान वाला खाली बरशिक आता गुतली, त्यामुळे लय लांब जायला लागते मेंढरा घेऊन.
लय झालं ना. मग काय
सागरला दूध काय
हा आता सागरला दुधून वाय थोडा टिपका टाकायला लागतो.
दिवसभर आराव ठेवलं होतं काय दूध? हा, सागरला दूध आरावलं भेटते वाटतं.
आवाज चालला बायाची आरावच होत.
होय सागर?
हा
हा
हा हा, सगळं मलाच मिळणार.
धर, सगळं त्यालाच मिळतंय. खाली बस तू, खाली बस, खाली बस.
हरच्या मग जरा गावत्या पण आणलाय
हा प्याला का बाळा सगळं?
आम्हाला. ज्या सागरला दूध ना दान करा असेल होय सागर दूध
हा मग काय फुगला का सागा?
तर आपल्याला दूध मस्त बघायचं असेल त्याला. मग
मग हा आता तोंडावरनं पाण्याचा हात फिरवायचा
सागर ताटली धर दे आईला
आणि दे.
मुखात यायचं आता एक कटाळा जाईल मग परत दे पटकन. हे काय काय काम केलं आहे तू तर बोल, तोंड बघू, इकडलं तोंड कसं काय बघू, इकडलं गाल बघू कसं काय, काय काय काम केलं?
दगड्याने.
हो ना. आता मस्त बाकी चालली आहे बाणाच्या बाजरीच्या भाकरी. आता वाडा आमचा इकडं कोकणामध्ये आहे. आता वाल बरसक झालं इकडं कोकणामध्ये ह्या टायमाला. इकडं वालाची पेरणी केली जाते नोव्हेंबर डिसेंबर मध्ये, आणि मग ते आता वाल चांगलं मोठं झालं ते.
मग काय आता ते कटणं म्हणजे वाल मूग हरभरा चवळी.
हा ना, त्यामुळं सगळं शेत दानाखालीच गुंतली ते, त्यामुळं आता जरा लांब लांब मेंढरं घेऊन चारायला जावं लागतं. आता थोड्या दिवसामध्ये कुठंतरी आपल्याला असं चारणीला पण निघून जावं लागेल, कारण आता इथं बरेच दिवस झाले इथं पण. तर सध्या आता अजून आहे इथं, पण आता थोड्या दिवसांनी जावं लागेल, कारण आता थोडंसं बाहेर गेल्यावर बरं पडतं. आता चाललंय बाणायचं मस्त बाकी वाढायचं. आता मेंढरातलं पण काम झालं सगळं, उकरी करडं पाजली, शिरडं बांधली, दूध पाणी काढून घेतलं. आणि आता मस्त बाकी बाणाने बनवलेलं कालवण. काय बाण आहे कालवण?
कालवण वय वाघ्या घेवड्याची आमटी.
हा आमटी ना, अगदी कांदा कांदा होय, कांदा लिंबू पण अगदी मस्त बाकी कापून घेतले.
हा, डाळीची ती बी घेवड्याच्या डाळीची. हा,
कांदा लय वेगळं कापलं तर बाण आहे.
कापलंय ना.
हा
आई मला थोडीच
काय तुला थोडं?
ते मला
हं?
आता दूध काढलेलं चुलीवर पण तापते.
लय नाही आवडत.
काय नाही तुला आवडत नाही मला माहिती आहे की थोडं द्यायचंय.
आई मला लय नको.
थांब.
अर्चना गार लागते ना.
लागतंय.
सागर थोडंच का तुला? बर.
आज बाणायचा सागरचा दिवसभरामध्ये चाललेला कारभार मस्त बाकी अगदी कोरडेच बनवले.
आणि लिंबू
हा दिलंय दिलंय बाळा.
कुठे
नाही काय?
एवढं
हा, अरे ते लिंबू बी जात डुबकी माराय त्याच्यात.
त्यांनी पण उडी मारली कोरड्याच्यात, डबकी मारायला.
हो ना, घे बाबा.
माग सर सागर थोडा,
सर माग,
तर मागे व्हायचं.
आता वाटत का आयो
सर माग धर.
धर अर्चना दे.
बुंदे मी घालत नाही.
सागर लयच का बघू खातोय ना. तर आता आम्ही बसतोय जेवायला, या जेवायला.
मला याच्या पुढे शिकायचंय. नारड्यात गेल्यावर घेतलं लागतं ना ते.
कसं काय सागर कालवण झाली?
बस बस
अगदी मस्त बाकी झाले आजचं पण कालवण वाघ्या एवढ्याच,
बस सागर लिंबू सागर.
मागे घेवड्याच्या डाळीचं ना,
वाघ्या एवढ्याच्या डाळीचं किंवा वाघ्या एवढ्याच.
काय
घेवड्यापासून डाळीचं मस्त लागतंय.
फुटते ना.
हा.
जागा चुरायचं काम करला का?
तुला नाही बी.
चुरा नाही बी होय.
मला ना कर नाही, मी काय करू?
बर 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 बर, खा चल, तुझ्या पद्धतीने खा.